बाळा नोकरी कर, हे त्याच्यावर जे बिंबवतोय ना आपण, बाळा नोकरी कर, बाळा अभ्यास कर, बाळा नोकरी कर. नोकरी करायची कशाला करायची आहे? पैशासाठी करायची आहे. अभ्यास करायचा आहे कशासाठी करायचा आहे? नोकरीसाठी करायचा आहे. अभ्यास करायचा आहे नोकरी लागेल म्हणून करायचं आहे. नोकरी कशासाठी करायची आहे? चार पैसे घरात यावे म्हणून करायचं आहे. नाही गड्या, हे सामान्य स्वप्न आहेत, हा सामान्य विचार आहे. जिजाऊ मासाहेबांचा असामान्य विचार शिवबाराजाला हे नव्हता शिकवत आहे. जिजाऊ मासाहेबांचा असामान्य विचार शिवबा राजाला शिकवत होता, बाळा कुठेतरी चाकरी नाही करायची आहे, बाळा कुठेतरी नोकरी नाही करायची आहे, बाळा तुझं तुला स्वतंत्र अस्तित्व निर्माण करायचं आहे, तुझं तुला राज्य निर्माण करायचं आहे, तुझं आमचं सर्वांचं अठरा पगड जातीला स्वतःच वाटेल असं स्वराज्य निर्माण करायचं आहे.